हाय, हॅलो, नमस्ते मित्रांनो. आज आपल्यासाठी खूपच आनंदाची बातमी. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरती, ती पण सरळ सेवेने ही भरती होणार आहे. सर्वांना विनंती आहे का पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण माहिती घ्या आणि मगच अर्ज करा. चला तर मग, आपल्या चॅनलवर नवीन असल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. सर्वांना कळवण्यात येते की मध्यवर्ती सहकारी बँक भरती सुरू झाली आहे. त्यामध्ये पदे आहेत कनिष्ठ लिपिक, सहाय्यक कर्मचारी आणि शिपाई. ही पदभरती पूर्णपणे शासनतर्फे होणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि अर्जाची वेबसाईट आहे W W W dot com Y D C C bank dot com. या वेबसाईटवर जाऊन अर्ज करा. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक एकशे एकोणावीस संख्या, सहाय्यक कर्मचारी शिपाई चौदा संख्या, याप्रमाणे ही पदभरती आहे. एक्झाम आहे, निवड यादीनुसारच केली जाणार आहे. मुलाखत होणार आहे. जॉईनिंग ही अशा प्रकारे यवतमाळ येथे अर्ज करावा. काही प्रश्न असल्यास कमेंटमध्ये नक्कीच कळवावा. लवकर अर्ज करा आणि शेवटची तारीख आहे तीस सप्टेंबर. त्या लवकरच अर्ज करा. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील पूर्ण माहिती डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिली आहे. धन्यवाद.